अ, आता आपल्यासोबत जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार आहेत अलका ताई, त्यांच्यासोबत संवाद साधतोय. अ, ताई, काय सांगताल, कशी रॅली होती आणि किती लोक आले?
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीची जिल्हा परिषद गटाची उमेदवार सो अलका बाळकृष्ण जगदाळे. मी अ, मला कमळ या चिन्हावर बटन दाबून मला भरघोस मतांनी विजयी करा.
अ, आपल्यासोबत दुसऱ्या पंचायत समिती गणाच्या उमेदवार आहेत. अ, तुम्ही काय सांगताल, तुमचं चिन्ह वगैरे काय, नाव वगैरे काय?
मी सौ उषा संजय भोसले, पंचायत समितीची उमेदवार आहे. म- कमळ या चिन्हाला मत देऊन भरघोस हे करा.
अ, आपल्यासोबत आप्पा आहेत, आप्पांसोबत संवाद साधूया. आप्पा, काय सांगचाल, आज बिदालमध्ये खूप मोठी रॅली झाली आणि सगळे तुमचे जुने नवे सगळे कार्यकर्ते आज सामील होते.
रॅली पाहून इतकं म्हणजे भरून आलं, न भूतो न भविष्यती अशा पद्धतीची रॅली झाली. सर्व बिदालकरांनी जे आमच्यावर एवढं मोठं प्रेम केलं त्याच्यावर मी त्यांना पहिल्यांदा अभिवादन करतो की असंच प्रेम कायम राहू द्या आणि जनता पार्टीच्या दोन्ही उमेदवाराला भरघोस मताने विजयी करा.
आज खरं तर तुमच्या रॅलीमध्ये सगळे बिदालकर होते, म्हणजे तुमच्यात पण जे सगळ्यांचे विचार मतभेद सगळेच एकत्र आज बिदालकर म्हणून सामील झाले.
ज्या दिवशी फॉर्म भरायचं ठरलं त्या दिवशी सर्व बिदालकरांनी मिळून हा बिदालचा उमेदवार एकमुखी जाहीर केला. त्याच दिवशी म्हणजे सगळ्यांनी ठरलं की आपलाच गुलाल आहे.
आता ज्या दुसऱ्या उमेदवार आहेत उषा भोसले, त्या तुम त्यांचं माहेर तुमचं गाव आहे, म्हणजे ह्या गावच्या त्या अ, माहेर वशीन आहेत, त्यांच्या त्याबद्दल काय सांगता?
जेवढी मतं आम्हाला पडतील तेवढीच आम्ही आमच्या बहिणीला मतं देऊ हे आम्ही निर्धार केला आहे.
म्हणजे दोन्ही उमेदवार यावेळेस कम
भरघोस मताने हे विजय होतील.
आज काय सांगताल, माळशिरसचे आमदार आले तुमच्या प्रचारासाठी रामभाऊ सातपुते, त्यांनी देखील मार्गदर्शन केलं, जयाभाऊंचं कौतुक केलं.
सातपुते साहेब अचानक आले, पण त्यांनी रॅली पाहिल्यानंतर त्यांना सुद्धा राहवेलं नाही. त्यांनी माईक घेऊन त्यांनी हे भाषण केलं. ते म्हणले की भाऊंला इतका प्रतिसाद आहे तर भाऊंचा हात बळकट करण्यासाठी तुम्ही सर्वच्या सर्व सीटा तालुक्यातल्या ह्या भरघोस मताने आल्या पाहिजे.
अ, आता तुम्ही बिदाल गटात फिरलाय, खाली राजाराम बोराटे उमेदवार आहेत, इकडे उषाताई भोसले आहेत, काय वाटतंय दोन्ही गटात दोन्ही उमेदवार किती फरकाने येतील, म्हणजे तिन्ही उमेदवार साधारण?
जिल्ह्यात सर्व म्हणजे खटाव माण तालुक्यात सर्व जिल्हा परिषद गटात उच्चांकी मतानं रेकॉर्ड ब्रेक करून त्यांनी दोन्ही तिन्ही उमेदवार निवडून येतील.
भोसले आहेत. अ, भोसले सर, कसा सांगताल, कसा प्रतिसाद होता आणि काय होईल यंदा?
आज बिदाल जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सौ अलका बाळकृष्ण जगदाळे काकी या प्रत्येक गावचा प्रतिसाद बघितला तर कमीत कमी त्या दहा हजार मताधिक्याने विजयी होतील असा ठाम विश्वास मला वाटतो आहे. तसेच या पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ उषा संजय भोसले ह्या सुद्धा चार ते पाच हजार मताच्या फरकाने विजयी होतील, यात कुठलीही शंका नाही. माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघाचा विकास बघितला, उत्तर माणच्या पाणी योजनेचे पाचशे नव्वद कोटीचे सहाशे नव्वद कोटीचे टेंडर बघितले तर लोकांच्यात, शेतकऱ्यांच्यात, श्रमकरी कष्टकरी तसेच लाडक्या बहिणींच्यात एक प्रचंड मोठा उत्साह आहे. या उत्साहाचं प्रतीक म्हणून हा बिदाल जिल्हा परिषद गट हा नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचा बालेकिल्ला आहे आणि या बालेकिल्ल्यात अभूतपूर्व यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि अलका काकींना तसेच उषाताईंना भरघोस मतांनी भरघोस मतांनी विजयी जनता विजयी केल्याशिवाय राहणार नाही.
असं असं
उभं राहा.
धरू नका तसलं म्हणजे का बारक बरं आहे मी.
नाही, नाही, करतो. त्यांना अनुभव आहे.
तुम्हीच राहा, तुम्हीच राहा.
काय सांगचाल, बिदाल मध्ये रॅली होती, अं, कसं वाटलं काय तुम्ही भाजपच्या रॅलीत सहभागी झालाय?
आता सहभागी झालो म्हणजे भाजपचाच आम्ही कार्यकर्ता आहे आणि त्याच्यासाठी दोन शब्दातच बोलतो मी, जास्त काय बोलत नाही. या रॅलीला सर्वप्रथमतः सर्व नागरिकाला मी अभिनंदन करतो, सर्वांनी या ठिकाणी जमलात. आणि एकच सांगतो की बोले तैसा चाले त्याचे वंदावे पावले, बोले एक करे एक त्याचे पाहू नये मुख. ह्या संतांच्या म्हणीप्रमाणे सर्वांनी दोन मतं देतो म्हणलेत तर सर्वांनी माझी एकच अपेक्षा आहे की सर्वांनी फक्त दोन मतं द्यावीत आणि ह्यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि या भावाचा आपला हात बळकट करावा. आणि आज मंत्र्यांनी उमेदवार उभा केलेला आहे म्हटल्यानंतर आपल्याला हे दोन्ही उमेदवार आहेत सगळ्या तालुक्यात जिल्ह्यात, त्यांच्यासाठी आपल्याला योगदान द्यायचं आणि आपल्याला कमळा चित्रावर शिक्का मारून विजय करायचा आणि गुलाल हा नक्की आहे.
भाजपचं वातावरण एक नंबर आहे.
मोबाईल बंद.
भाजपचं वातावरण एक नंबर आहे. याला राजकारणाला तोड नाही बरं का.
हा बर
माण तालुक्यात तोड नाही, जिल्ह्यात सुद्धा तोड नाही. जेव्हाच्या पुण्यानं संपूर्ण माण तालुका आणि खटाव तालुका जन्मय झालेला आहे.
बर
आणि आता उमेदवार ही जयभाऊच उभे राहिले ते म्हणून आम्ही अलकाताई आणि भोसले हे उभे राहिलेले उमेदवार जयभाऊच्या ना पक्षातून उभे राहिले ते हे बहुमतानं जिल्ह्यात एक नंबर मतांनी निवडून येणारे दोन्ही उमेदवार आहेत.
आज रॅली होती बिदाल मध्ये, खूप गर्दी झाली, सगळे लोक एकात आले.
ही गर्दी झालेली नकली गर्दी नाही, असली गर्दी आहे. हे का भाजपला एक नंबरला मतदान होईल, एक नंबरला मतदान.
भाजपला होईल का मतदान? हा
विरोधकाचं इथं काहीच नाही.
बर, आता ह्या दोघे आहेत त्यांच्याविषयी काय सांगताल, नेमकं कसं आहे?
ह्यांच्याविषयी या सक्षम आहेत.
बर,
ह्यांनी त्यांच्या कराड भागामध्ये महिलांचं काम केलेलं आहे. त्यांनी तर बिजोडी गटामध्ये आपल्या महिलांचं असेल त्याच्यामध्ये त्या सक्रिय असतात. यांची उमेदवारी योग्य निवडूनच जयभावना यांची उमेदवारी दिलेली आहे.
या निवडून आल्यावर फायदा होईल का त्यांचा?
यांच्या निवडून आल्या तर संपूर्ण भागाचा आणि त्यांच्या गटाचा विकास करणार, ते गणाचा करणार, हे त्यांच्या गटाचा करणार.
आणखीन का बोला.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मानसिंग बाबा गाडगे.
बर.
आणि गाव बिदालच आहे.
बिदालच आहे.
हो.
बर, तुम्ही व्यवसाय वगैरे काय करता?
व्यवसाय राजकारण.
राजकारण.